महाराष्ट्रभर सर्व समाज साजरा करतात असा उत्सव म्हणजे बैलपोळा. डोणगावमध्ये पारंपरिक पद्धतीने सार्वजनिक बैलपोळा झाला संपन्न. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा असा सण बैलपोळा आज मोठ्या उत्साहात डोणगाव येथे ग्रामपंचायत आठवडी बाजारातील सार्वजनिक पोळा हा पारंपरिक पद्धतीने बैलांची पूजा अर्चना करून मंगलाष्टके म्हणून हा सण साजरा करण्यात आला. या बैलपोळ्यासाठी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य उपस्थित होते. तर ग्रामपंचायतच्या वतीने डोणगावमधील आदर्श शेतकऱ्यांचा सन्मान करून त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करण्याकरिता डोणगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच संजू भाऊ आखाडे, तसेच नवनिर्वाचित सरपंच सरण पाटील आखाडे, तसेच उपसरपंच श्याम इंगळे हे होते. त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य या मान्यवरांनी आदर्श शेतकऱ्यांचे सन्मान करून स्वागत केले व नंतर विधिवत बैलपोळ्यामध्ये बैलांचे लग्न लावून आरती करून हा सोहळा संपन्न केला. प्रल्हाद खोडके, बुलढाणा जिल्हा दक्षिण प्रतिनिधी, I B seven news, Mehkar.